मूल बेरोजगार युवकांना रोजगाराच्या संधी मिळाव्यात यासाठी मूल नगर परिषदेने भव्यदिव्य शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारण्यासाठी विशेष अनुदान योजनेंतर्गत तेरा कोटी बहात्तर लाख तेवीस हजार सहाशे दहा रुपये खर्च करून छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल उभारले. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या देखरेखीखाली तयार झालेली ही आकर्षक इमारत मूळ उद्देश पूर्ण होण्याआधीच उपेक्षित राहू लागली आहे. महामार्गालगत उभी राहिलेली ही संकुल इमारत बेरोजगार तरुणांसाठी आशेचा किरण ठरणार होती. उद्घाटनही थाटात झाले. मात्र वर्ष उलटून गेले तरीही दुकान गाळे वाटपाची प्रक्रिया गतिरोधात अडकली आहे. महत्त्वाचे म्हणजे दोनदा निविदा काढूनही कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. यामागे गाळ्यांचे अत्याधिक भाडे आणि सुरक्षा रक्कम कारणीभूत असल्याचे समोर आले आहे. महसूल वृद्धी आणि बेरोजगारांना रोजगार अशा दुहेरी हेतूने उभारण्यात आलेल्या इमारतीचा आजच्या घडीला विनाकारण अऱ्हास सुरू आहे. दुकान गाळे न मिळाल्याने इमारतीची तोडफोड, अव्यवस्था आणि असुरक्षितता वाढत आहे. परिणामी इमारत धुळखात पडली असून सार्वजनिक निधीचा अपव्यय झाल्याची भावना नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. स्थानिक नागरिक आणि युवकांकडून ही मागणी होत आहे की नगर परिषदेमार्फत दुकान गाळ्यांचे भाडे व सुरक्षा रक्कम सामान्य युवकांना परवडेल इतकी करण्यात यावी. मधला मार्ग काढत ही रक्कम कमी केल्यास अनेक तरुण उद्योजकतेच्या दिशेने पाऊल टाकू शकतील. त्यामुळे एकीकडे रोजगारनिर्मिती होईल आणि दुसरीकडे नगर परिषदेचाही महसूल सुरू होईल. नगर प्रशासनाने वेळेत निर्णय न घेतल्यास ही इमारत भविष्यात मोडकळीस येण्याचा धोका आहे. त्यामुळे यावर तातडीने तोडगा काढून रोजगारासाठी सज्ज असलेल्या युवकांना न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी जोर धरू लागली आहे. आपल्या शहरातील नागरिकांच्या आवाजासाठी A B N news Marathi.